नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी आम्ही पत्रकार मी सुभाष जेधे, मिलिंद केंडे, शौकत शेख, संध्या जगताप, मोहम्मद शेख. आज अखिल भारतीय मराठा महासंघ व भीम सामाजिक विकास प्रतिष्ठान यांच्या वतीने आणि डॉक्टर श्रीराम रणनवरे यांच्या सहकार्याने भव्य रक्तदान महारक्तदान शिबिर आयोजन केलं होतं आणि याला उत्तम प्रकारे प्रतिसाद मिळाला आहे. आणि अधिक जी माहिती आमचे भीम सामाजिक विकास प्रतिष्ठानचे अमोल साबळे आपल्याला दोन शब्द बोलतील.
प्रथमतः सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. आज 23/1/2023 नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती महाराष्ट्रातून तमाम जनतेकडून वंदन करतो त्यांना. आज रक्तदान भव्य दिव्य शिबिर भरवण्यात आली. त्या रक्तदानाचा एकच हेतू आहे की तथागत गौतम बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी असा संदेश दिला, जन्म हा मृत्यू आढळ आहे. ह्या मृत्यू आणि जन्मात जो अंतर आहे, जो काम केलेलं जातं ती शेवटची पावती आपल्याला दिली जाते. त्या पावतीचं काम म्हणून आज एक अखिल भारतीय मराठा महासंघाचे सुभाषदादा जेधे आणि मी स्वतः एक अमोल साबळे, सर्व ह्या पक्षामध्ये राजकीय पक्षाचे बंधुत्व प्रेम असतानाही कुठेही राजकीय बॅनर न वापरता फक्त एकच हेतू डोळ्यापुढे ठेवून आम्ही राजकारण न करता भीम सामाजिक विकास प्रतिष्ठान व अखिल भारतीय मराठा महासंघाकडून आज रक्तदान शिबिर आयोजित केलं. खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला ह्या रक्त देणाऱ्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढली. असाच आमच्यावर प्रेम असावं, निरा पंचक्रोशीतून हे आमचा असाच संदेश जावा आणि मेडिकल असोसिएशन, डॉक्टरची टीम व सर्व पक्ष आणि अक्षय ब्लड ग्रुपचे हडपसर पुणे यांनी जे आज प्रेम दाखवलं त्यांचं मनापासून मी धन्यवाद मानतो, आभार मानतो.
आज निरा येथे जे रक्तदान शिबिर झालं, या रक्तदान शिबिरासाठी मराठा महासंघाचे अध्यक्ष सुभाष जेधे यांनी जे स्वतःचा 4 दिवस 8 दिवस ह्या शिबिर साजरं करण्यासाठी जे घालवले, ते भीमचे अध्यक्ष अमोल साबळे यांनी सुद्धा 8 दिवस त्या रक्तदान शिबिर यशस्वी हो यासाठी जो वेळ दिला त्यासाठी मी निरा मेडिकल असोसिएशनतर्फे या दोघांचाही आभार मानतो आणि निरा मेडिकल असोसिएशनतर्फे त्यांची असेच शिबिरं चालू राहो आणि रुग्णांना जीवनदान मिळो असं मी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. मी सागर बागडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, निरा शहर युवासेना प्रमुख. आज अखिल भारतीय मराठा महासंघ आणि भीम सामाजिक विकास प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने निरा येथे आज जे रक्तदान शिबिर आयोजित थोर महापुरुषांच्या निमित्त आयोजन केलेलं होतं, तर ते चांगल्या पद्धतीने झालेले आहे. आणि यामध्ये सहकार्य करणाऱ्यांनी म्हणजे निरा गावचे जे प्रथम नागरिक आहेत आणि विद्यमान जे सदस्य आहेत निरा ग्रामपंचायतीचे, सगळ्यांनी चांगल्या प्रकारचे सहकार्य केलं आणि डॉक्टर राम रणवरे आणि त्यांचे जे पूर्ण सहकार्य टीम यांनी पण चांगल्या पद्धतीचे सहकार्य केलं.
पाचवा वेळेला बाळंतपण म्हणजे गरोदर होती. मध्यमवर्गीय किंवा हे करू आर्थिक कमी कमकुवत असं म्हणूया आपण. रेग्युलर तपासणी नाही. पाचव्या महिन्यात एका डॉक्टरांकडे गेली, 5 ग्राम हेमोग्लोबिन. डॉक्टरांनी सांगितलं रक्तवाढीचं ट्रीटमेंट घ्या, तुम्हाला परवडत असेल तर इथं घ्या, नाहीतर तुम्ही सरकारी घ्या. डॉक्टर हे सांगतात, दुसऱ्या डॉक्टर ट्रीटमेंट घ्यायची नाही, फक्त दाखवायची.
सुभाषराव जेधे, अमोल साबळे, त्यांचा सर्व मित्रपरिवार यांनी आज डॉक्टर राम रणवरे यांच्या हॉस्पिटलमध्ये हे रक्तदानाचं शिबिर घेतलेलं आहे. डॉक्टरांनी आता बरीच माहिती दिली की रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि एकाचा जीव वाचवू शकतं हे त्यांनी आपल्या बोलण्यातून सांगितलेलं आहे. रक्त देण्यामुळं कुठलंही नुकसान माणसाच्या आयुष्यात होत नाही, उलट नवीन रक्त येऊन त्याचं शक्ती वाढतच असते. त्यामुळे रक्तदान करणं हे शरीराच्या दृष्टीनं अपाय नाही, पण समाजाच्या दृष्टीनं मात्र ते एकदम शुभ आहे की जे समाजातला कोणाचा तरी एक जीव वाचवत असतं. म्हणून या पत्रकार मित्रांनी आणि डॉक्टर श्रीराम रणवरे यांनी केलेली मदत हे निश्चितपणानं आम्हाला अभिमानास्पद आहे.
समोर जमलेले सर्व सन्माननीय, या ब्लड डोनेशन कॅम्पला निरेचे आलेले तेजश्री काकडे सरपंच, राजेश भाऊ काकडे, दत्ताबा चव्हाण, अनिल चव्हाण आणि निरेचे आमचे निरा मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर लीलाधर मंदकनल्ली आणि निरा PSCचे डॉक्टर बागुल. आज आपण रक्तदानानिमित्त तरुण पिढीने आज जे उत्स्फूर्तता दाखवली आहे ती खरोखरच अतिशय चांगली आहे. हा मंगलमय प्रसंगी मी एवढंच सांगेल की तरुण पिढीला तुम्ही जर रक्तदान केलं तर त्याच्यामुळे तुमचं मानसिक व शारीरिक आरोग्य उत्तम राहील. A, B, O आणि AB आणि निगेटिव्ह पॉझिटिव्ह असतात, परंतु रक्त कुणालाही चालतं. ह्यातून मी सर्वांना सांगेल, सर्व धर्म समभाव हा ह्यातून संदेश तुम्हाला मी आज देत आहे. रक्तदानाचा मुख्य उद्देश पेशंटचं जीवनदान देणं आणि त्याचबरोबर सर्व समभाव हाच सांगेल. डॉक्टर अवकाट प्रयत्न करत असतात, परंतु प्रत्येक वेळेला यश येतं असं नाही. तर तुम्ही तरुण पिढीने समजून घेतलं पाहिजे की डॉक्टरच्या अडचणीपेक्षा पेशंट आपला किती सिरियस आहे हे समजून घेतलं पाहिजे. आणि डॉक्टरांनी
नमस्कार, मी विजय बापू दत्तात्रय धायगुडे, आम आदमी पार्टी निरा तक्रार अध्यक्ष. आज या ठिकाणी रक्तदान शिबीर खूप मोठ्या थाटामाटात सकाळी त्याचं उद्घाटन झालं आणि यासाठी अक्षय ब्लड बँक हडपसर आणि सुभाषदादा जेधे यांच्या मार्गदर्शन, उपाध्यक्ष अखिल भारतीय मराठा महासंघ पुणे जिल्हा, तसेच अमोल कांतीलाल साबळे संस्थापक अध्यक्ष भीम सामाजिक विकास प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, या दोघांच्या माध्यमातून आणि सर्व राजकीय पुढाऱ्यांनी, जसं की पुढाऱ्यांनी म्हणण्यापेक्षा की लोकप्रतिनिधींनी आव्हान केलं होतं, त्याप्रमाणे बऱ्याच लोकांनी सकाळपासूनच भरपूर गर्दी केली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्षणीय उपस्थिती महिलांची जास्त होती. महिला प्रचंड प्रमाणात रक्तदान करण्यासाठी येत होत्या, परंतु हिमोग्लोबिनच्या काही कारणास्तव कुठल्याही महिलांचं रक्त घेता आलेलं नाही, ब्लड घेता आलेलं नाही. आणि आता तुम्ही बघू शकता की 150ला प्लस झालेलं आहे. अजून बी लोक येतात, अजून वाढतच चाललेलं आहे रक्तदान. आणि या रक्तदान शिबिराला जसं की सर्व राजकीय पुढाऱ्यांनी त्याला आव्हान केलं होतं, त्यात मी सर्वप्रथम आभार मानू इच्छितो की राजेश भाऊ काकडे असतील, अनिल अण्णा चव्हाण असतील, की या दोघांनी बी चांगल्या प्रकारे लोकांना आव्हान केलं होतं, त्याला प्रतिसाद देऊन भरपूर लोकांनी रक्तदानास उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला.
मराठा महासंघ आणि भीम सामाजिक विकास प्रतिष्ठान
यांच्या वतीनं, त्याचबरोबर डॉक्टर राम ननवरे यांच्या सहकार्याने या थोर पुरुषांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आता डॉक्टरांनी सांगितलं जवळजवळ रक्तदान का करायचे, खुलासा त्यांनी या ठिकाणी केला. खरं तर रक्तदान आपण का श्रेष्ठ समजलं जातं, तर माझ्या मते थोडंसं रक्त हे फक्त माणसाच्या शरीरातच तयार होतं, असं काय मार्केटला कुठं अजूनपर्यंत काय असं उपलब्ध होतं असं तर माझ्या निदर्शनास आलं नाही. त्यामुळं खरं तर डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे आपलं रक्त आपण रक्तदान केलं नाही तरी त्यातील पेशी मरत असतात आणि हे सर्क्युलेशन असतं रक्ताचं कमी जास्त, हे कायमस्वरूपी सायकल चालू असते. त्यामुळं रक्तदान करणं फार महत्त्वाचं आहे. पाठीमागच्या सुद्धा काळामध्ये डॉक्टरांनी कोरोनाच्या काळामध्ये मी ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या निरेतील डॉक्टर्स असोसिएशनने स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी कोरोनाच्या काळामध्ये काम केलेलं आहे.
खरं तर ही एक सामाजिक चळवळ, रक्तदानाची एक रक्तदान एक श्रेष्ठ दान, एक सामाजिक चळवळ उभी करण्याचं काम अनेक समाजातल्या अनेक स्तरातल्या लोकांनी केलं. परंतु आज त्यानिमित्ताने महापुरुषांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी मराठा महासंघ आणि भीमशक्ती यामध्ये सुभाषजी जेधे असतील, अमोलजी साबळे असतील, विजयबापू धायगुडे असतील, सागरजी बागडे असतील, शुभमजी जावळे असतील, अशोकजी मोरे असतील आणि इतर सगळे त्यांचे सहकारी, त्यांनी आज हा उपक्रम भरवला. खरं तर स्तुत्य उपक्रम आहे, काळाची गरज आहे. सामाजिक चळवळीपुरतं मर्यादित न राहता ही एक काळाची गरज आता निश्चितपणे भासू लागली. कारण कोरोनाच्या काळामध्ये आपण बघितलं की रक्ताच्या तुटवड्यामुळे अनेक जीव त्या ठिकाणी गेले. या निमित्ताने यांनी जे आज रक्तदान शिबिर घेतले त्या रक्तदान शिबिराला मनापासून शुभेच्छा तर निश्चित आहेतच. त्याचबरोबर डॉक्टर रणवरे, डॉक्टर सचिन रणवरे यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो की अशा चळवळीला मनापासून साथ देऊन खरंच तर हॉल देण्यापुरतं मर्यादित न राहता इनिशिएटिव्ह घेऊन लोकांना आमंत्रित करून लोकांना त्याचं महत्त्व पटवून देण्याचं काम निश्चितपणे डॉक्टर मंदाकिनी सारखे असतील, डॉक्टर बाबुल बागुल सारखे असतील, डॉक्टर रणवरे सारखे असतील, लोक सतत करत आहेत.
न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी आम्ही पत्रकार मी शौकत शेख, स सुभाष जेधे, स मिलिंद केंडे, स संध्या जगताप, स मोहम्मद शेख. धन्यवाद.